राम राम. जेवण करताना थोडासा तोंडी लावण्याचा पदार्थ असला तर 2 काय 4 घास जास्त जातात. तर आज आपण फ्रीजशिवाय 2 महिने टिकणारी ताटाची शोभा, जेवणाची लज्जत आणि जिभेची चव वाढवणारी मस्त पारंपरिक पद्धतीची तिळेची चटणी कशी करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी एक बोल तीळ घेतलेले आहे. तीळ व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. शक्यतो अनपॉलिश्ड तीळच घ्यायची, ती आरोग्यासाठी जास्त फायदेशीर असते आणि तिळेची चटणी हिवाळ्यात खाणे शरीराला खूप फायदेशीर आहे, सगळ्यांच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे. तीळ भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कढई गरम होण्या अगोदर तीळ घालावी, कारण कढई गरम असल्यास आपण तीळ घातले तर तीळ वरच्यावर चटका लागतो आणि तीळ चटचट उडू लागते. त्यामुळे तीळ व्यवस्थित भाजता येत नाही, आतून ते कच्चे राहतात आणि खमंग खरपूस तीळ होत नाही. ही चटणी करताना तीळ खमंग खरपूस भाजल्या जाणे अत्यंत गरजेचे आहे, म्हणून कढई गार असताना तीळ घालावी. गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे जशी जशी कढई गरम होईल तीळसुद्धा हळूहळू भाजले जातील आतपर्यंत व्यवस्थित आणि मग चटणीची चव छान येते. तीळ चटचट उडेपर्यंत आपण भाजून घेऊया. तर आता हिवाळा सुरू आहे, तीळ उष्ण असतात. सगळ्यांच्या आहारामध्ये 1 चमचा तीळ का न हो रोज असणे गरजेचे आहे. पण तीळ असे खाल्ल्या जात नाही आणि बऱ्याच जणांना गोड पदार्थ आवडत नाही. तर ही चटणी अशी आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल. तिळातील कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरससारखे घटक असतात जे हाडांना बळकटी देतात, सांधेदुखीचे त्रास होत नाही. मुख्य म्हणजे तिळात तेल असतं, ज्यामुळे त्वचा सुधारते, त्वचा कोरडी पडत नाही. बघा, बोलता बोलता तीळ मंद आचेवरती खमंग भाजून झाली आहे. तर किंचित चटचट आवाज येत आहे, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजल्या जात आहे. आता यामध्ये आपण घालूया एक मोठा चमचा भरून जिरे आणि जिरे तीळसोबत व्यवस्थित आपण पुन्हा भाजून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. तर मिनिटभर आपल्याला जिरे तीळसोबत परतून घ्यायचे आहे. जिरे खमंग खरपूस भाजल्या गेले की चटणीला खूप छान चव येते. तर तिळाचा रंग बदललेला आहे, खूप जास्त काळपट करायचे नाही. भाजलेले तीळ स्वच्छ आणि कोरड्या ताटात काढून घ्यायचे व संपूर्ण गार करून घ्यायचे. त्यानंतर त्याच वाटीमध्ये अर्धा वाटी किसलेलं खोबरं, 5-6 मिरच्यांचे तुकडे. मिरच्यांचे तुकडे तुम्ही आवडीनुसार थोडेसे कमी किंवा जास्त करू शकता. खोबरं मिरच्या आपल्याला बिना तेलाच्या भाजायच्या आहे, हे पण मंद आचेवर भाजायचं आहे. खोबरं पण आपल्याला हलकं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यासोबत मिरची पण मस्त कुरकुरीत होते. खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत परतून झालेलं आहे. गॅस बंद करून एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
आता इथे मी साधारण ह्या 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम लो आणि त्यावरती छान परतून घ्यायचं आहे. आता तुमच्या जर लसणाच्या पाकळ्या बारीक असतील तर तुम्ही जास्त घ्यावा आणि मोठा असेल तर थोडा कमी घ्यावा किंवा आवडीनुसार तुम्ही लसणाच्या पाकळ्या कमी किंवा जास्त करू शकता. मंद आचेवर लसूण मिनिटभर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मॉइश्चर वगैरे निघून जातं, लसणाला कच्चा उग्रवाससुद्धा निघून जातो आणि लसूण चवीला छान लागतो. लसूण खोबरे मिरच्यासोबत आपण काढून घेऊ. संपूर्ण साहित्य गार करून घेणे गरजेचे आहे. जर अशीच गरम चटणी आपण फिरवली तर चटणीला पाणी सुटण्याची शक्यता असते आणि चटणी लवकर खराब होते. तर भाजून घेतलेले साहित्य आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचे आहे. तर भाजून घेतलेलं साहित्य गार झालं आहे. चटणी करण्यासाठी स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे चटणी दीर्घकाळ टिकते. भाजून घेतलेले तीळ घालून आता चटणी बारीक करण्याची एक कला असते, म्हणजे परफेक्ट अजिबात चिकट नसणारी दाणेदार रवाळ चटणी तयार होईल. 1 चमचा लाल तिखट. आता तिखट घालताना आपण लाल मिरच्या घातलेल्या आहे, त्यानुसार अंदाजे लाल तिखट घालावे. चवीपुरतं इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे, ते घालू. आता आपल्याला चटणी अशीच न फिरवता भांडं अशा प्रकारे आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्याने काय होईल की सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स होतील. आता झाकण लावून मिक्सरचं बटन ऑन ऑफ करत चटणी रवाळ अशी आपण वाटून घेऊ. मिक्सरचं बटन एकदम चालू ठेवलं तर चटणी चिकट होऊ शकते. चटणी फिरवण्यापूर्वी मी थोडेसे भाजलेले तीळ काढून घेतले आहे. ऑन ऑफ करून फिरवून घेतल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे. पण हवी तशी तयार झालेली नाही आहे. चमच्याच्या मदतीने आपण पुन्हा एकसारखी करून घेऊ, म्हणजे खालती वरती व्यवस्थित एकसारखी चटणी आपली तयार होईल. आणि पुन्हा झाकण लावून आपण ऑन ऑफ करत फिरवून घेऊ. तर चटणी पाहू, मस्त अशी रवाळ सुटसुटीत अजिबात चिकट नसणारी तिळाची चटणी तयार आहे. ही चटणी चवीला अतिशय खमंग लागते. आता चटणी कशा प्रकारे स्टोअर करायची ते सांगते. सर्व साहित्य जरी गार करून आपण चटणी फिरवली होती तरी मिक्सरच्या भांड्याची उष्णतामुळे चटणी गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून मगच आपल्याला चटणी स्टोअर करायची आहे, म्हणजे चटणी दीर्घकाळ टिकते. तर चटणी स्टोअर करताना आपल्याला नेहमी कोरडी बरणी घ्यायची आहे, ओली बरणी नको. उन्हामध्ये ऊन दाखवून द्यावं, त्यानंतर चटणी स्टोअर करावी. तर तिळेची चटणी खमंग होण्याचे गुपित, पहिलं तीळ भाजण्याची पद्धत, दुसरं कच्चे जिरे न घालता जिरे पण भाजून घालावे, तिसरं लसूण भाजून घालावा, चौथं चटणी फिरवण्यापूर्वी साहित्य गार करून मग चटणी फिरवावी, पाचवं दीर्घकाळ चटणी टिकण्यासाठी कोरडी बरणी, चमचा व हात कोरडे करूनच चटणी काढावी.
तर या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा मस्त खमंग रवाळ तिळाची चटणी नक्की तयार करू शकाल. तर रेसिपी आवडली असणार तर लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.